मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची शाखा कुठेही नाही. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 8. कार्यक्रम सुरू होण्याच्या पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आजचा विषय आहे ज्योतिषशास्त्र आणि मृत्यू. ज्योतिषशास्त्राविषयी आणि मृत्यूविषयी आपण आज या ठिकाणी सविस्तर मार्गदर्शन करणार आहोत. ज्योतिषशास्त्राची पुनर्जन्मास मान्यता आहे. गीतेमध्ये 2.27च्या मध्ये श्रीकृष्णाने अर्जुनास उद्देश करताना सांगितलं आहे की ज्याचा जन्म आहे त्याचा मृत्यू अटळ आहे आणि ज्याचा मृत्यू आहे त्याला जन्म पुनर्जन्म आवश्यक आहे आणि तो होतो आणि तो निश्चित आहे. पराशर ऋषी आणि वराह मिहिर आचार्य यांनीसुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की मृत्यू आणि पुनर्जन्म याविषयी अगदी निश्चितपणे ज्योतिषशास्त्र मार्गदर्शन करते. बृहज्जातक ग्रंथात 5.14 गुरु, चंद्र, शुक्र, रवी, मंगळ, शनी, बुध हे आपणास मृत्यूविषयी आणि पुनर्जन्माविषयी निश्चितपणे मार्गदर्शन करीत असतात. आता मृत्यू कसा आला आहे, केव्हा आला आहे, कोणाच्या कारणामुळे आलेला आहे याविषयी सविस्तर मार्गदर्शन ज्योतिषशास्त्र करते. चंद्र, गुरु, शुक्र, रवी, मंगळ, शनी आणि बुध हे सप्तग्रह आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून योग्य दिशा दाखवितात. आपला मृत्यू कसा झालेला आहे, कोणामुळे झालेला आहे आणि मृत्यूच्या वेळेला प्रत्यक्ष यम आलेला आहे का यमदूत आलेले आहे आणि मृत्यूच्या वेळेला कोणती देवी देवता होत्या आणि कोणते ग्रहयोग होते याचं सर्व विश्लेषण आपल्याला मृत्यूच्या कुंडलीतून कळून येते. चंद्रगुरु स्वर्गलोक, शुक्र रवी मानवलोक आणि मंगळ शनी नरकयोग आपल्याला दाखवित असतो. बुधग्रह हा परीक्षेत ज्याप्रमाणे ग्रेस मार्क देतो त्याचप्रमाणे मृत्यूलोकाविषयी स्वर्गलोक आणि मानवलोकाविषयी थोडेसे मार्क कर्माच्या दृष्टीने कमी पडले असेल तर बुधग्रह ग्रेस मार्क देतो आणि मग आपल्याला स्वर्गलोक आणि मानवलोक प्राप्त होतो. रवी म्हणजे प्राण, चंद्र म्हणजे मन, गुरु म्हणजे सात्विक कार्य, शुक्र भौतिक सुखाचा कार्यग्रह आहे, शनी पापकर्म अशुभत्वाचा आहे, मंगळ अशुभ कार्य, खून, दरोडेखोरी, चोरी आणि बुध बौद्धिक कार्य. मरणोपर्यंत विषय फार गहन आहे, याला जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. बृहज्जातक 25.15 यात मरणानंतर गतीचे विवेचन केलेले आहे. उच्च नीच ग्रहाचे भाव, अशुभ दृष्टी, अशुभ ग्रह पापदृष्टी, पापग्रहांची दृष्टी, यासोबत षष्ठम भाव, आरोग्य शत्रुभाव यामुळे मरणारी व्यक्ती, मृत्यू पावणारी व्यक्तीला कोण जबाबदार आहे हे बघावं लागते. त्याचं स्वतः कर्म जबाबदार आहे का इतर कोणी जबाबदार आहे याविषयी वेगवेगळे ग्रह आहे. रविचंद्र हे गुरु हे तीन ग्रह नैसर्गिक मरण देतात, परंतु मंगळ ग्रह हा खून खराबा आपल्याला याविषयी आपल्याला सांगतो. राहू केतू हर्षल हे आत्महत्या करणारा आणि मंगळ हा अपघाताला कारणीभूत ठरणार आहे. परंतु मंगळ हा मेडिकलचा कारकग्रह पण आहे. वर्तमान स्थितीत मेडिकलच्या माध्यमातून अनेकांचे मरण होत असल्याचे दिसून येत आहे. पैशाच्या लोभाने किंवा चुकीच्या ट्रीटमेंटने किंवा रासायनिकच्या यामुळे अतिसेवनामुळे पण मृत्यू हा होतो. मेडिकलच्या माध्यमातून आपण जर बघायला गेले तर मंगळ ग्रह आपल्याला मृत्यू कशामुळे आलेला आहे आणि तो का आलेला आहे हे दाखवितो. त्याचा संबंध धनसंबंधित असला, राहुकेतूशी संबंधित असला आणि मंगळ ग्रह नीचेचा असला तर निश्चितपणे मेडिकलमध्ये स्वार्थाच्या दृष्टीभावनेतून हा मरण ओढवलेला आहे हे एवढं कळून येते. आणि माझ्या पत्नीच्या बाबतीत तो मला अनुभव आलेला आहे. राहू केतू आला तर जाणून बुजून मृत्यू घडवून आणल्याची बाब आपल्याला कळते. बुध पोटाचे दुखणे, मेंदूसंबंधी मृत्यू दर्शवतो, पॅरालिसिस दाखवतो. शुक्र मद्यपान, पान, बिडी, गुटखा, वेश्यागमन, पाणी याचा कारकग्रह आहे. शनी इतरांची दृष्टी, इतरांच्या मारामुळे आणि शनी बुध असला तर इतरांच्या बोलण्यामुळे मृत्यू आल्याचा आपल्याला संकेत या मृत्यूच्या कुंडलीतून दिसतात. मृत्यू आपल्या हातून इतरांचा जीव कष्ट, इतर मार्गाने मृत्यू दिसत असेल तर तो पण आपल्याला बघायला मिळतो. जन्मीत प्रथम भावाधिपती उच्च राशीत, आपले स्वतःच्या राशीत, लग्नेश लग्नी शुभ अशुभ ग्रहांचा विचार करून आत्मा कुठे गेलेला आहे आणि कोणत्या योनीत गेलेला आहे हे आणि दिशा पण दाखवली जाते. याच योगावरून आपल्याला हे कळत असताना समग्रह जर असले तर इतर पशुपक्षी योनीबाबत आपल्याला मार्गदर्शन मिळते, निर्देश मिळतो. नवमेश भाग्य ज्याला म्हटले जाते, दुसरा त्रिकोण पहिला त्रिकोण भावपंचमेश स्वराशी संबंधित असला तर पुनरपी तोच जन्म आपल्याला मिळतो. स्त्री मृत झाली तर स्त्रीचा जन्म, पुरुष मृत झाला तर पुरुषाचा जन्म मिळतो. पती पत्नी मृत्यू झाले आणि ते पुनरपी एकत्र होतील का, त्यांना पुनर्जन्म लाभेल का? तर पत्नीने जर आपल्याला 7 जन्म हा पती मिळावा अशी का प्रार्थना केला असेल, श्रद्धा केलेली असेल तर तो पण आपल्याला निश्चितच होत असतो. याविषयी आपल्याला ज्योतिषशास्त्र मार्गदर्शन करते. मृत्यू व्यक्तीने आपले वंशास आशीर्वाद दिला आहे का शाप दिलेला आहे याविषयी पंचम भाव प्रथम संतान, सप्तम भाव द्वितीय संतान, षष्टम भाव प्रथम पुत्रवधू, अष्टम भाव द्वितीय पुत्रवधू यातील भाव पुण्य शाप आशीर्वाद याविषयी आपल्याला कळते. पंचम प्रथम भाव संतती कर्तव्यभाव निगडीत, सप्तम भाव द्वितीय संतती कर्तव्यभाव निगडीत, षष्टम अष्टम भाव प्रथम आणि द्वितीय पुत्रवधूच्या ने काय कर्तव्य केलेले आहे मृत व्यक्तीच्या बाबतीत हे मृत कुंडलीवरून आपल्याला मरणाच्या कुंडलीतून स्पष्टपणे दिसून येते. मृत्यू झालेल्या व्यक्तीशी जिवंत असलेल्या वेगवेगळ्या नात्यातील व्यक्तींची वागणूक, कर्तव्य, सेवा शुश्रूषा, इच्छा यासह इतर कर्तव्यासह काही शुभ अशुभ योग घडलेले आहेत का हे बघण्यासाठी आपल्याला मृत्यूची कुंडली साक्ष देते आणि मृत्यूच्या कुंडलीतून आपल्याला मार्गदर्शन मिळते. नातेसंबंधितात हे असे योग येतात. शाप नको असतील आणि आशीर्वाद असे हवे असतील तर नातेसंबंधातील कर्तव्य वंशाने पूर्ण करावे. स्वार्थ न धरता, अपेक्षा न करता मधुर संबंध ठेवावे, सेवा शुश्रूषा करावी आणि आपले कार्य करावे. म्हणजे निश्चितपणे आपल्याला मृत व्यक्तीचे आशीर्वाद प्राप्त होतात. आई वडील कधी शाप देत नाही हे जरी सत्य असलं तर कर्मगती मात्र आपल्या कार्यामध्ये ईश्वराची बांधिलकी, ईश्वराची पण हस्तक्षेप सहन करत नाही. ब्रह्मा विष्णू शिव यांचा हस्तक्षेपसुद्धा कर्म देव कर्मगती ग्रहगती हस्तक्षेप करू देत नाही आणि कर्मगतीच्या निर्णयानुसारच मग पुढचं योजन होते. आजचा व्हिडिओ समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.